नमस्कार मंडळी, तर शेवग्याची शेंग, शेवग्याची फुलं, शेवग्याची पानं यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म आहे जे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी शेवग्याची शेंगा चाळणीत वाफवून मस्त असा एक पोटभरीचा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ घेऊन आली आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे बघा, आता शेंग घेताना आपल्याला अशी जाडसरच बघून घ्यायची आहे, म्हणजे ही शेंग छान अशी मासळू असते आणि याला गर छान पडतो. तर ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता याचे तुकडे करून घेऊया. तर शेंगांचे तुकडे करत असताना खूप छोटे करायचे नाहीयेत, असे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या शेंगांचे तुकडे करून घेतेय. तर इथे आपल्या शेंगांचे तुकडे करून झालेले आहेत. हे बघा, इतके मोठे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता यावरची साल न काढताच ह्या शेंगा आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला शेंगा घालायच्या. तर इथे मी सगळ्या शेंगा चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता यावर मी झाकण ठेवतीये. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या शेंगा पाच मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. तर इथे आपल्या शेंगा चांगल्या वाफवून होतात तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घालतीये, त्याचबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय, पाव चमचा ओवा. आता या सर्व साहित्याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं सगळं वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर इकडे पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा छान अशा मौसूद वाफवून झालेल्या आहेत. शेंगा वाफवण्यासाठी फार वेळ लागत नाही, लवकर वाफवून होतात. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या शेंगा पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. शेंगा आपल्या पूर्णपणे थंड झाल्या की ह्या शेंगांमधला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर एक शेंग मी अशी मधोमध मोकळी करून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने. आता चमच्याच्या साहाय्याने यामधला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. आरामात निघतोय. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांमधला गर काढून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या शेंगांमधला गर काढलेला आहे. हे बघा, आता आपण हा मिक्सरला बारीक असा फिरवून घेऊया. तर यामधल्या बिया आपल्याला काढायच्या नाहीत बरं का, बिया देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा गर काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला शेवग्याचा गर फिरून छान अशी पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका परातीमध्ये काढून घेऊया. शेवग्याची पेस्ट आपली परातीमध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घालून झालं की याला छान असं मळून घेऊया. तर आता हे पीठ मला थोडंसं ना पातळ वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालतीये. आता हे पीठ आपल्याला चांगलं एकजीव करून याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. आता हा गोळा मळत असताना यामध्ये मी एक थेंबही पाण्याचा वापर केला नाहीये. शेवग्याच्या शेंगाची जी पेस्ट होती ना त्यामध्येच आपला हा गोळा छान असा मळून झालेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. हे बघा, आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मौसूद मळून झालेलं आहे. हे बघा, तर आज आपण शेवग्याच्या शेंगाचा पराठा बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, पराठा बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला मी एक छोटा गोळा काढून घेतेय. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, आपण आता याला लाटून घेऊया. अगोदर मी याला सुक्या पिठामध्ये बुडवून घेतेय. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घेऊया. पराठा आपला थोडा लाटून झाला की यावर आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तूप लावून झालं की याची आपण घडी करून घेऊया. आपण चपातीला घडी करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला त्रिकोणी घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर यावर देखील मी थोडंसं तूप लावून घेतेय. पुन्हा याची घडी करून घेतेय. आपण आता हा पराठा लाटून घेऊया. थोडंसं सुक्कं पीठ यावर घालून घेते. त्यानंतर चपातीप्रमाणे आपण याला लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. पराठा मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अगदी चपातीप्रमाणे लाटून घेतलेला आहे. आपण आता याला भाजून घेऊया. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. यावर मी थोडंसं तेल लावून घेतेय. त्यानंतर यामध्ये मी पराठा घालतेय. आता हा पराठा आपल्याला अलटी पलटी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा आपला एका बाजूने चांगला भाजून झाला की याला पलटी करून घेऊया. त्यानंतर यावर मी थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही तेल लावलं तरी सुद्धा चालेल. आता या बाजूने देखील आपण तूप लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळे पराठे लाटून घेतेय.
तर इथे आपले खूप जास्त पौष्टिक असे शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.